हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मित्रांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तुमचे मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी. थोडासा आवाज वेगळा येतो कारण मला पण तोंड आलेलं आहे. आता मला पण का म्हणेन, कारण किट्टूला पण आलेलं होतं, त्याच्यानंतर मला पण आलेलं आहे. असं हे तर हे खाणं पिणं चेंजेस भरपूर झाला आहे. हे काय आहेत, बऱ्याच जणींना वाटेल की कमलगट्ट्याच्या बिया, तर यस कमळाच्याच बिया आहेत या. पण सांगते, तुमच्या दादाने ते ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं, मला माहीत नव्हतं. हे जेव्हा पार्सल आलं तेव्हा माहीत झालं. एक नव्हे तर दोन दोन केलेली होती, दोनशे रुपयाच्या आसपास काहीतरी. आणि वेगवेगळं असेल, त्यांना काहीतरी वाटलं कलर असतील बहुतेक, एक लाल असेल, पांढरा असेल, आता असं मला पण माहीत नाही काय काय आहे. त्यांनी माहिती घेतलेली होती. ती ऑर्डर केल्यानंतर बिया आल्यानंतर मी बघितलं तर कमलगट्ट्याची माल जी आहे ती आणि ही सेमच आहे. मग मी तुमच्या दादाला म्हणतो ते लोकलमध्ये सुद्धा मिळते, पण ते म्हणले की हे बिया म्हणून मी मागवलेलं आहे. आता बघूया, बघू कशा घासायच्या मग
पाहिजे असतं काय माहीत नाही, बघायला पाहिजे ते जरा व्हिडिओ बघून हे करा.
तुमच्या बहिणीने विचारा, लगेच कमेंटमध्ये सांगतात.
हम्म. तर ताईनं ह्या कमळगट्ट्याच्या बिया आहेत कमळाच्या, आता ह्या कशा लावतात काय लावतात काय माहीत नाही,
बिया कशा लावायच्या सांगा म्हणा मला, तुम्ही सांगा.
तर कोणाला माहीत असेल तर सांगा. अजून काय लगेच लावणार नाही मी.
हो.
तर त्याला मग मोठं एक काय मिळते का किंवा सिमेंटचं बनवायचं का, असा काहीतरी माझा प्लॅन आहे, बघू हे बन.
दुसरा दिवस आहे. अनंत चाफा जो आहे ना त्याची आत्तापर्यंत तीन ते चार कळ्या ज्या आहेत त्या गळून पडलेल्या होत्या आणि आता मात्र एक कळी जी आहे ती उमलायला लागलेली आहे. म्हणजे प्रत्येक झाडाचा आम्ही अनुभव घेतो, कारण ते अनंत चाफा आमच्यासाठी नवीन आहे. त्याचं फुल पण आल्यानंतर कसं आहे काय आहे ते पण मी तुम्हाला शेअर करेन. बाकी नवीन फुलं जे आहेत ते चालूच आहेत, पण आपल्या काही हाती लागत नाहीत. आणि तुमचे दादा ते घासत बसलेले होते, होता वेळ आपला त्यांच्याकडे, ते दोन्ही साईडनं घासायचं. म्हणजे तर त्यांना जी माहिती मिळाली, सोबत तुम्हाला असेल तर तुम्ही पण द्या, पण दोन्ही साईडनं घासून हे पाण्यामध्ये ठेवायचं. पाण्यामध्ये ठेवल्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसापासून त्याला कोंब यायला सुरुवात होतात, असं त्यांनी माहिती घेतली ती मी तुम्हाला सांगते. पण तुमच्याकडे जर तुम्ही लावल्यानंतर काय माहिती असेल तर ती पण जरूर कळवा, कारण का सगळं केलेलं नाही आम्ही, थोडंसं ठेवले म्हटलं तुमच्या कमेंट येतील किंवा तुम्हाला काही जी माहिती असेल त्याच्या हिशोबाने आपण बघूया. जो मणी बुडतो तो येणार आणि जो असा अंतराळी तरंगतो ना तो येणार नाही, असं त्यांच्या हिशोबानं माहिती आहे. असं ते घासून आहे ना चांगले फोड उठलेले होते, कारण त्याला जास्त घासावं लागतं, हार्ड मणी असतात ते. किटोला तोंड आलेलं होतं, दोन दिवस ना काहीच खाल्लेलं नाही. आणि मी दोन दिवस माझा कुठलाच म्हणजे व्हिडिओ हे ते तुम्हाला सगळं मिक्स येत आहे, कारण हेच चालू होतं. तिचं प ताप आला, पुन्हा दवाखान्यात नेण्यात आलं, पुन्हा तोंडच आलं, मग दोन दिवस काय खाईनाच. मग आज काय केलेलं होतं, डाळ भात ते तर बनवले सेपरेट, पण म्हटलं थोडंसं ज्यूस काढून द्यावं, कारण तुमच्या दादांनी फळं आणलेली होती. आणि हे जे आहे ज्युसर मिक्सर जे काय आहे त्याचा वापर करावा, कारण मी पिठाचं भांडं आणि एक छोटंसं जे आहे आपलं ग्राइंडर ते वापरते, हे वापरलेलं नव्हतं म्हणून ॲपल कट केलं, छान अगदी झटपट ज्यूस मिळतो. पण मला जो आलेला अनुभव तो पण मी शेअर करते, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं कायम जे असेल दोन्ही साईडचे अनुभव शेअर करावा. आता हे मी घेतलेलंच आहे, माझ्या असं तसं फायद्यावर पडेल. पण एक सांगते, जेव्हा तुम्ही ज्यूस काढता ना, आता मी तीन ॲपलचा ज्यूस काढला तर तो तेवढा निघाला. काय होतं ना की चोथा भरपूर वाया जातो, भरपूर चोथा वाया जातो. म्हणजे समजा आता तीन ॲपल जे आहे घेतलेले आहेत ना, तर कमीत कमी एक ॲपल एवढा चोथा त्यातनं निघतो. म्हणजे ते फायबर जे आहे ते आपल्या शरीराला मिळत नाही. त्यामुळे मला वाटतं की ते कट करून खाणं सगळ्यात बेस्ट आहे. आणि आम्ही कट करून खातो जास्तीत जास्त, किंवा दूध वगैरे वतून बनवून खातो. पण आता हिच्यासाठी हे बनवले. पी, कसं वाटतंय ज्यूस बघ, चांगला आहे.
छान आहे.
तो का सगळं लाल भडक झाले. आवरा
ॲपल आहे.
पी. तू पिणार? तुला देऊ ना
ॲपल ॲपल नको.
काय? ॲपल ज्यूस पाहिजे. आपण म्हणतो ना एकदम सात्विक साधं जेवण, कारण आता खूप झालं जेवण इकडं तिकडं वेगवेगळं काय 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 खाल्लेलं होतं. डाळ ज्याला कुठलाही हार्ड तडका न घालता हे आमच्यासाठी केलेले आहे डाळ. आणि चिवसाठी तर फक्त आणि फक्त फोडण्या घातलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता, बाकी काही नाही. एकदम हलकी डाळ जी आहे ती तिला केलेली आहे आणि आमच्यात हलकंसं तिखट, बाकी भरपूर सारं तूप घातलेलं आहे. कारण असं म्हणतात की बघा डेली पण तूप खावं. आजीचं असं म्हणणं आहे की तुपाच्या अन्नामध्ये कुठंही वेस्ट काही निघत नाही, बाकीच्या अन्नातून सगळा चोथा निघतो, पण तुपामध्ये कधीही काही निघत नाही. त्यामुळे ते डेली एक चमचा का होईना खावं. आजची सात्विक थाळी बघू शकता. पण एवढं मात्र जाणवलं की फूड प्रोसेसर माझ्या हाताखाली आल्यापासून काम खूप सोपं झाले ताई नो, कारण पीठ मळून येते, कांदा वगैरे भाज्या काय चिरायचं असेल ते चिरून निघते. सलाड आता तुम्ही जे बघितलं बीट आणि मी कांदा घेतलेला होता, अगदी सेकंदामध्ये मला ते सलाड पण मिळालं. मग कोशिंबीर करायची तर काही असू दे. त्याच्यानंतर हे सगळं आवरून घेतलं, कारण मला किचन असं तसं साफ करायचं होतं. त्यामुळे मी पूर्णपणे फक्त तांबा पितळ सोडलं तर सगळं क्लीन केलं. तो होता गुरुवारपर्यंतचा व्हिडिओ, तुळशीच्या लग्नानंतरचा. आणि हा जो आहे तो शुक्रवारचा व्हिडिओ आहे. धनलक्ष्मी कुंचन खूप साऱ्या ताई म्हणतात की आम्हाला ऑर्डर करायचं आहे, आम्ही करू दे का, तुला कितीला बसलं काय. प्रत्येकामध्ये थोडं थोडं वेगवेगळं आहे. कोण चांदीच्या वस्तू विकतंय, कोण चांदीचं कवर म्हणजे कोटिंग असलेलं विकतं, त्यामुळे त्याचं वेगवेगळं आहे. मी कोणाचं असं नाही सांगू शकत की तुम्ही याचंच घ्या त्याचंच घ्या. मी जे घेतलेलं आहे ते जी क्वालिटी खूप बेस्ट आहे. जो ग्लास आहे तो छान आहे, प्लेट छान आहे, सगळ्या आलेल्या वस्तू पण छान आहेत. त्यामुळे तुम्हाला जिथं योग्य वाटतं, चांदीचं असेल तर चांदीचं, आपल्यामध्ये चांदीचं काहीच नाही आहे, सगळं असं नॉर्मलमधलं आहे. आणि काही ठिकाणी थोडेसे पैसे जास्त आहेत कारण त्यांचं प्रॉपर चांदीचं आहे. मुलांना तर सुट्टी होती या दिवशी आणि तुमचे दादा लवकर आलेले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला पिझ्झा खायचा आहे. आता माझा तर उपवास होता. आता चिवचं जे तोंड आहे तेच कवर झालं आणि बरोबर मला सुरुवात झालेली होती त्या दिवसापासून हलकं हलकंसं. ज्यावेळेला आपण गोड वगैरे खातो किंवा उष्णता म्हणजे हीट बाहेर पडणारं जर काय खाल्लं तर असं होतं. आणि का कायम माझं एक झालेलं आहे की जेव्हा मी बाहेरून कुठून जाऊन येते ना त्यावेळेला मला असो किट्टूला असो हलकं का होईना तोंड येतं. किट्टूला जास्त आलं, भयंकर आलं किट्टूला.
मी तिकडून गावाकडून आली त्या दिवसापासून गुरुवारपर्यंत किटूला त्रास होता, तिचं कमी झालं, आता मला सुरू झालं आहे. आणि माझा जो उपवास होता त्यामुळे हे पिझ्झा वगैरे मी काहीही केलेलं नाही, पण घरातल्यांना बनवून दिलं. आणि खूप दिवसातून मी पिझ्झा बनवला आहे, तुम्ही जसं बघताय. पण एक सांगते, घरामध्ये जर महिन्याला कोणी बाहेरचं पार्सल आणत नसेल किंवा बनवत नसेल किंवा काही असू दे किंवा कोणी खात नसेल, कधीही पण जर तुम्हाला वाटलं कोणी खायचं आहे तर अशा पद्धतीने सगळं साहित्य घेऊन या. लूजमध्ये सगळं मिळतं, अगदी त्याचा बेस मिळतो, चीज वगैरे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊन यायचं, घरातल्या घरात निवांत बनवून खायचं. आपल्या घरात कुठंही बाहेरून कधी बर्गर पॅकिंग करून आणले, कधी पिझ्झा आणलाय किंवा कधी आम्ही ऑनलाईन मागवले, असं कधीच नसतं. ज्यावेळेला वाटतं की ह्यांना खायचं आहे त्यावेळेला डीमार्टमधून आम्ही बेस आणतो, बाकी सॉस वगैरे सगळं घरात असतात. शेजवान चटणी जी आहे ती मी कायम ठेवते, कारण का त्याचा ब्रेडाचा वापर करायचा असू दे, काही मला बनवायचं असू दे, खूप फायदेशीर आणि खूप चांगले आहे. बाकी कांदा, टोमॅटो जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या घेतलेल्या आहेत. पिझ्झा मिक्स आणि चिली फ्लेक्स एवढंच वरण घातलेलं आहे. भरपूर सारं चीज घातलं, कारण का खातात म्हटलं सहा महिन्यातून एकदा पिझ्झा, असं नाही की सारखं सारखं खातात, मग जाऊ दे, कधी तर खाणार आहे तर एकदा थोडंसं भरपूर चीज असू दे म्हणून मग चार चौघांसाठी चार जे आहे ते मी बनवून दिले. आपल्याकडे एअर फ्रायर आहे त्याच्यामुळे खूप छान आणि खूप चांगल्या पद्धतीने होऊन जातं. मी काय केलं ते एकशे पंच्याऐंशी डिग्रीवर जवळजवळ अकरा ते बारा मिनटं ठेवलेलं होतं. आधीमध्ये थोडं चेक करा.
तर पूजा जी आहे ती माझी मांडून झाली. फुलांचा मात्र तोटा आहे, एवढी झाडं असून एवढं हे असून फुलं असतात बाहेर, पण मी तोडापर्यंत कोणीतरी तोडून नेलेले असतात, त्यामुळे मला फुलांचा विनाकारणचा तुटवडा आहे. एवढं लावलं, एवढं सगळं केलं आणि शेवटी मलाच फुलं फुलं करायची बारी आली. असो, कारण कसं आहे ना, जो कोणी नेतो तो देवालाच घालायला नेतो, पण असं करू नये. मला तर वाटतं की बाबा माझ्यात पण आता देवधर्म आहे, मला पण देवपूजा असते, मला पण फुलं लागतात. एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, पण रोज उठायचं आणि तेच म्हणले. आता जी काही झाडं लावणार आहे वरती लावणार आहे, पण माझ्या निदर्शनास अजून कोणी पडलेलं नाही की अमुक व्यक्ती ही फुलं तोडते. ज्या दिवशी माझ्या निदर्शनास पडेल त्या दिवशी मी तर बोलणारच, पण आता माहीतच नाही कोण घेतंय, कोण नेतंय, कधी नेतंय. सॉरी मी असं बोलते कारण माझं ना तोंड आले, आता तोंड भरपूर आले. तर हे जे आहेत ना हे थोडंसं आता मिक्सरला जस्ट फिरवून घेते, आधी हलकंसं फिरवून घेणार. हो ग बाळा, काय लागलं बघू? अई हो, टंगू आलाय की, असं कसं पडलं? हा? ओके झाले, थांबून थांबून फिरवल्यामुळे. गौरी गणपती सणाला आणलेलं खपली गहू जे होतं ते शिल्लक होतं. मी पाव किलो तेव्हा घेतलेल्यातलं पाव किलोतलं निम्मं केलं, आता हे त्यातलं निम्मं आहे. तर ते व्यवस्थित मी मिक्सरला भरडून घेतलं, ऑफ ऑन ऑफ ऑन करून. साल्ट जे आहे ते निघाल्यानंतर थोडंसं काढून टाकलं, पाण्याने धुतलं आणि कुकरमध्ये लावलं. अशी खीर खूप फास्ट होते, राडा पण होत नाही आणि ते भांडे पण खराब होत नाहीत. डायरेक्टली कुकरमध्ये टाकले तर खूप शिंतोडे बाहेर उडतात.
जी बोलत होती मनी, सॉरी मनी, अशी पानं येतात एवढी लांब लांब मोठी मोठी. आणि ते झाड जे असतं ते खूप मोठं असतं, म्हणजे आपले ज्वारीचं जे आहे ना ताट तेवढं उंच येतं. आणि अशा पद्धतीनं त्याला हे मणी येतात जे आजीनं गळ्यात घातलेले आहेत, ह्याला होल होतं. आणि हे बघा, हे मणी सुद्धा उगवतात. आम्ही काय केलं, मला रुपेश मामांचा छोटा मुलगा आहे ना, त्यानं दिलं तोडून, म्हटलं झाड मी देईन तुला थोडंसं मोठं झालं की, पण तू काय कर, हे मणी ने, मणी येतात का बघलेला आहे तुम्ही बघा. शेंड्याला जे आहे ना ते फूट आहे, फक्त एवढंच आहे की याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, कारण हे थोडंसं आणि मोठं झालं की मग आम्ही काय करणार आहे, लावणार आहे. खीर झाल्यानं म्हटलं पूजा वाचावी, पण तुमच्या दादाला आता त्यांच्या मित्रांचा फोन आलाय, बाहेर जेवायला बोलवले, काय असेल त्यांचा कार्यक्रम फंक्शन वगैरे, ते तिकडे जाणार. त्याच्या आधी पहिला पूजा वाचून घेते आणि त्याच्यानंतर मग मी नैवेद्य आरामात दाखवू शकते. आता पहिला जाते पूजा वाचायला, बाकी स्वयंपाक वगैरे सगळं राहिलं. तर आता तुमचे दादा तिकडे चाललेले आहेत, आरू पण त्यांच्यासोबत चाललंय. मग आता कसं मी आणि किट्टो मग पूजा वगैरे वाचून झाली. चला ती चाललेले आहेत जेवायला आणि आपण चाललोय आता खिरीला फोडणी घालायला.
आता पूजा झालेली आहे. हा?
हम्म त्यानं घेचू झाले का बघूया.
काय?
आम्ही दोघींपुरतं आता खिरीला.
तू कुणाला फोडणी घालणार आहेस?
मी गावाकडे होते तेव्हा बघत होते की खपली गव्हाची खीर करायची म्हणजे आजी म्हणायचे बाबा त्याचा खूप व्याप आहे. व्याप म्हणजे कसं असतं की ती काय करतात लोक, बऱ्याचपैकी ते गहू जे आहेत ते बारीक करत नाहीत, अखंड गहू असतात ते कुकरला सात आठ शिट्ट्या लावतात त्या आणि मग ते पुन्हा घोटत घोटत बसतात. पण आपण काय करतो की अशा पद्धतीने मिक्सरला अगदी बंद चालू बंद चालू करून व्यवस्थित म्हणजे बारीक करून घेतोय. नंतर कुकरला एक दोन चार शिट्ट्यामध्ये शिजून निघते आणि नंतर वरनं गूळ घालून शिजवायचं आहे. मीही तेच केलेलं आहे. आपला रेग्युलर गूळ जो असतो, जो फोडला नाही, मी असाच घेतला होता, असाच टाकला, त्याच्यावरती ती खीर टाकली, पूर्णपणे मेल्ट झालं, व्यवस्थित मेल्ट होतं कारण ती गरम असते खीर. आणि त्याच्यानंतर वरून मी फोडणी दिलेली आहे. याच्यामध्ये मसाला तुम्हाला जो हवा तो आपण वापरू शकतो, जसं आपण रेग्युलर करतो. एकदम साधी सिंपल झटपट जी खीर आहे, खपली गव्हाची खीर, ती मी आज बनवलेली आहे. असा गहू कधी आधीमध्ये आणून ठेवायचं वाटलं आपल्याला, आणि तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताला याचीसुद्धा खीर केली तरी पण बेस्ट आहे, शेवाळ्याची खीर केली तरी पण बेस्ट आहे. म्हणजे खिरीची चालते, रव्याची चालते, सॉरी रव्याची चालते, खपली गव्हाची चालते आणि सोबत शेवाळ्याची चालते. असो, व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.